दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील तळेगाव दिंडोरी येथील मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचे नुकतेच तळेगाव येथे जंगी स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली तर जरांगे पाटील यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी जरांगे पाटील यांनी चैतन्य हनुमान मंदिर येथे हनुमानरायांचे पुष्पगुच्छ अर्पण करून दर्शन घेतले. शहीद स्मारक येथे जरांगे पाटील व शहीदांचे माता-पितांचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराव चौधरी यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून जरांगे पाटील यांचा गुलाब पुष्प, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराव चौधरी यांनी मनोज जरांगे पाटील यांना दोन किलो चांदीची तलवार भेट दिली. यावेळी जरांगे पाटील यांनी बोलताना सांगितले की येत्या दहा तारखेला मी पुन्हा उपोषणास बसणार आहे. माझी काळजी करण्याचे काही काम नाही. मी फक्त मराठा समाजासाठी माझी लढाई आहे आणि मी ती लढाई जिंकून येणार असा माझा विश्वास आहे. मराठा समाजाने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवावी असे जरांगे यांनी म्हटले. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते रामराव चौधरी यांनी आलेल्या अतिथींसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. यावेळी रामराव चौधरी, गोकुळ चौधरी, police पाटील रोशन परदेशी, संदीप चौधरी, कारभारी चौधरी, माजी उपसरपंच सुदाम ढाकणे, बाळासाहेब ढाकणे, हरिभाऊ चौधरी, विलास चौधरी, वनारवाडीचे उपसरपंच दत्तू भेरे व परिसरातील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेथून पुढे जरांगे पाटील यांनी वणी गडावर जाऊन सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.